गेवराई बाजार येथे आपण रामनवमी साजरी केली, ही कशा पद्धतीने साजरी केली गुरु?
या ठिकाणी आज मोठ्या उत्साहाने चैत्रशुद्ध नवमी म्हणजे रामनवमी या उत्सवानिमित्त प्रतिवार्षिक रामजन्मोत्सव आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला. रामजन्म या ठिकाणी आजच्या तिथीला प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी या पृथ्वीतलावर अवतार या ठिकाणी झालेला आहे आणि हे अवतार कार्य रामनवमी म्हणजे आजच्या तिथीला या ठिकाणी सुरू झालेलं आहे. ते अवतार कार्य या ठिकाणी सर्व भक्तांना या ठिकाणी वरदान देणारं असं या ठिकाणी आहे. आणि प्रभू रामचंद्राचा पूर्ण अवतार असल्यामुळे हा अवतार या ठिकाणी काय आहे तर सर्वांना कल्याणप्रद अशा प्रकारचा अवतार या ठिकाणी भगवंतांनी सर्वांच्या भक्ताच्या कल्याण कार्यासाठी या ठिकाणी अवतार हा धारण केलेला आहे. आणि त्या अवताराचा आज आपण उत्सव या ठिकाणी या ठिकाणी काय करत आहोत तर साजरा करत आहोत. आज समस्त ग्रामस्थांच्या वतीने मंदिरामध्ये अभिषेक, महापूजा तसेच महाआरती सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज आपण साजरी केली. आणि हा रामोत्सव या ठिकाणी सर्व भक्तांना मंगलमय हो. सर्व राम भक्तांना या ठिकाणी रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की
जय.